जनमनातील अंतरंग उलगडणारा Shrisanvad.
सर्व प्रकारच्या शासकीय दाखल्यांसाठी लागणाऱ्या कागदपत्रांची यादी. उत्पन्न दाखला 1 ते 3 वर्ष. पहिला तलाठी उत्पन्न दाखला, शेती असलेले 7/12 उतारा व 8 अ, नोकरी असल्यास पगार दाखला, पेन्शन असल्यास passbook xerox, ration card xerox, Aadhaar card xerox, photo, दारे दाखला. नॉन क्रिमिनलसाठी लागणारे कागदपत्रे: तहसीलदार उत्पन्न दाखला 3 वर्षाचा उत्पन्नासहित, जातीच्या ड दाखल्याची xerox, ration card xerox, Aadhaar card xerox, photo, घरपत्रक उतारा, सरपंच पोलीस पाटील रहिवाशी दाखला. रेशन कार्ड नाव वाढविणे यासाठी लागणारी कागदपत्रे: मुलांची नावे वाढविण्यासाठी जन्म दाखला, बोनाफाईड, आधार कार्ड झेरॉक्स, स्वतःचे रेशन कार्ड, पत्नीची नावे वाढविण्यासाठी विवाह नोंद दाखला व जुन्या रेशन कार्ड मधील नाव कमी केलेला दाखला. पत्नी तालुक्याच्या बाहेरची असेल तर नाव कमी केलेचा दाखला किंवा पत्नी तालुक्यातील असेल तर माहेरचे रेशन कार्ड, आधार कार्ड झेरॉक्स व स्वतःचे रेशन कार्ड. आधार कार्डसाठी लागणारी कागदपत्रे: नवीन आधार कार्डसाठी निवडणूक ओळखपत्र, PAN card, driving licence, ration card, ग्रामसेवक रहिवाशी दाखला, जन्म व शाळेचा दाखला, 5 वर्षावरील जन्मनोंद दाखला किंवा बोनाफाईड, आई वडिलांचे आधार कार्ड दुरुस्ती. विवाहानंतर असेल तर जुने आधार कार्ड फोटो लावून ग्रामपंचायत रहिवाशी दाखला व रेशन कार्ड, विवाह दाखला किंवा प्रतिज्ञापत्र, नाव व पत्ता किंवा जन्मतारीख फोटो लावून ग्रामसेवक रहिवाशी दाखला, पॅन कार्ड, प्रतिज्ञापत्र, बोनाफाईड, जन्म दाखला व रेशन कार्ड. उद्योग आधार रजिस्ट्रेशनसाठी लागणारी कागदपत्रे: आधार कार्ड मोबाईल लिंक असणे आवश्यक, पॅन कार्ड, व्यवसायाचे नाव व प्रकार. नॅशनल पेन्शन स्कीम यासाठी आधार कार्ड, पॅन कार्ड, फोटो. वय अधिवास व राष्ट्रीयत्व प्रमाणपत्र साठी लागणारे कागदपत्रे: सरपंच व पोलीस पाटील रहिवाशी दाखला, शाळा सोडल्याचा दाखला व जन्म दाखला, ration card xerox, Aadhaar card xerox, photo. Ration कार्डवरील नाव कमी करण्यासाठी लागणारे कागदपत्रे: मयत नाव कमी करण्यासाठी मृत्यू नोंद दाखला व मूळ रेशन कार्ड, विवाह झालेले नाव कमी करण्यासाठी विवाह नोंद दाखला व मूळ रेशन कार्ड, नोकरी किंवा इतर कारणास्तव नाव कमी करण्यासाठी तेथील तलाठी रहिवाशी दाखला किंवा नोकरीचे पत्र व मूळ रेशन कार्ड. पासपोर्टसाठी लागणारे कागदपत्रे: जन्म दाखला, शाळेचा दाखला, आधार कार्ड, मतदान ओळखपत्र, रेशन कार्ड, फोटो. पोलीस व्हेरिफिकेशनसाठी लागणारे कागदपत्रे: आधार कार्ड, रेशन कार्ड, शाळेचा दाखला, कंपनी लेटर किंवा अर्ज, फोटो. गॅझेट राजपत्रासाठी लागणारी कागदपत्रे: नावात बदल असेल तर वेगळी नावे असणारे दोन पुरावे, उदाहरणार्थ मतदान ओळखपत्र, आधार card, PAN card, ration card, ड्रायव्हिंग लायसन्स, वीज बिल, प्रतिज्ञापत्र, विवाह दाखला. जन्मतारखेत बदल करण्यासाठी जुनी जन्मतारीख व नवीन जन्मतारीख याचे पुरावे व मतदान ओळखपत्र, आधार कार्ड, रेशन कार्ड, जन्म व शाळेचा दाखला. जातीचा दाखला तयार करण्यासाठी लागणारी कागदपत्रे: तलाठी, सरपंच, पोलीस पाटील, रहिवाशी व जातीचा दाखला, अर्जदार शाळा सोडलेचा दाखला, जन्मनोंद दाखला किंवा बोनाफाईड, घरपत्रक उतारा नवीन व जुना, 1967 पूर्वीचा उतारा, वडील, आजोबा, पणजोबा, चुलत पणजोबा यांचा शाळा सोडल्याचा दाखला, जन्मनोंद दाखला किंवा बोनाफाईड. मयत असल्यास मृत्यू नोंद सदर दाखल्यावर जातीचा उल्लेख असणे आवश्यक. OBC 1967, SBC 1961, SC 1950, VJNT 1961, जात नमूद असलेला पुरावा, सरळ वंशावळ नसल्यास महसुली पुरावे, ration card xerox, Aadhaar card xerox, photo. नवीन किंवा विभक्त रेशन कार्डसाठी लागणारी कागदपत्रे: स्वतःचे नाव गरटाण उतारा, स्वतःचे नावे गरफाळा पावती, स्वतःचे नावे लाईट बिल, तहसीलदार यांच्या सहीचा उत्पन्न दाखला, धान्य दुकानदार यांचा विभक्त असलेला दाखला, पोलीस पाटील यांचा विभक्त असलेला दाखला, जुन्या रेशन कार्डची झेरॉक्स, 100 रुपये स्टॅम्पवर प्रतिज्ञापत्र. आई वडिलांच्या रेशन कार्डमध्ये किमान एक मुलगा तरी राहिला पाहिजे. जर मुलगा विभक्त किंवा नवीन रेशन कार्ड दिले जाणार नाही. GST रजिस्ट्रेशनसाठी लागणारी कागदपत्रे: आधार कार्ड, मोबाईल लिंक आवश्यक, पॅन कार्ड, घरपत्रक किंवा भाडे करार, बँक पासबुक, व्यवसायाचा प्रकार, जुने रजिस्ट्रेशन असल्यास फोटो. अन्न औषध परवानासाठी लागणारे कागदपत्रे: आधार card, PAN card, ration card, रहिवाशी दाखला, डॉक्टर सर्टिफिकेट, ग्रामपंचायत पाणीपट्टी किंवा पाणी शुद्धीकरण अहवाल. पॅन कार्डसाठी लागणारी कागदपत्रे: दोन फोटो, आधार कार्ड झेरॉक्स, जन्मतारखेचा पुरावा. आधार कार्डवर संपूर्ण जन्मतारीख असल्यास जन्मतारखेचा पुरावा लागत नाही.